नमस्कार, मी नितेश मालप. मी 2019 साली चैतन्यसृष्टीमध्ये बंगला घेतला. चैतन्यसृष्टीची टॅगलाईन आहे की इथे घर घ्या आणि कोकणवंत व्हा. त्याप्रमाणे 2 वर्ष तर कोरोनामध्ये गेली, पण हे 2022 जे वर्ष चालू आहे त्यानुसार आम्ही इतक्या वेळा कोकणात येतोय आणि इतक्या वेळा कोकणात येऊन राहतोय की आम्हाला खरंच कोकणवंत झाल्यासारखं वाटतं. आम्हाला कधीच म्हणजे गावाला कुठे जायचं किंवा कोकणात कुठे राहायचं हा प्रश्नच पडत नाही. नेहमी आम्ही घर घेण्याच्या आधी हा विचार करायचो की काय करायचं, कुठे बुकिंग करायचं आणि अवेलेबिलिटी मिळते नाही मिळत बीचच्या बाजूला. पण इथे घर घेतल्यापासून म्हणजे माझ्या मित्रांना सुद्धा आम्ही इथे घेऊन येतो, कधी कधी ते येऊन राहतात. तर असा सगळा आमचा एक्सपिरियन्स खूप चांगला आहे. घर घेण्याआधी मी जेव्हा चैतन्यसृष्टीची वेबसाईट बघितली होती सुरुवातीला आणि त्या वेबसाईटवरती एकच बंगलोचा फोटो होता आणि ॲम्युनिटीज लिहिल्या होत्या की हे हे आहे, लोकेशन लिहिलं होतं. जेव्हा घर बघितलं, जेव्हा साईट बघायला आलो तेव्हा साईट पूर्ण म्हणजे काही कळत नव्हतं की कसं डेव्हलपमेंट होणार आहे, काय होणार आहे, काही गोष्टी कशा होतील, प्रश्न होता. पण आपल्याला घर मिळतंय ना म्हणून आम्ही हे घर घेतलं. इथे राहिल्यानंतर गद्रेंकडून आणि गद्रेंचा जो इथे साईटवरती माणसांचा जो सपोर्ट आहे की काही आणायचं असेल तर ते जातात, आणून देतात. इथे वयस्कर माणसं सुद्धा खूप राहतात, म्हणजे रिटायर्ड माणसं, तर त्यांना सुद्धा ही मदत मिळते. गद्रेंनी जेव्हा मी इथे लॉकडाऊनमध्ये राहत होतो तेव्हा वारंवार मला फोन करून त्यांनी विचारलं की तुला काय प्रॉब्लेम्स आहेत का, तुला काही म्हणजे लाईटचा प्रॉब्लेम किंवा पाण्याचा प्रॉब्लेम किंवा येण्या जाण्याचा प्रॉब्लेम, हे सगळे आमच्याकडून हे केलं होतं. हे आम्ही एक्सपेक्ट नव्हतं केलं, कारण की एकदा घर दिलं, मुंबईमध्ये जसं घर घेऊन दिलं की तो प्रश्न व्यवहार संपतो आणि त्याच्यानंतर एक बोलतात ना की देवाणघेवाण असते ती नसते. पण आज गद्रे आमच्याबरोबर म्हणजे आम्हाला ॲज अ घर फॅसिलिटी म्हणून सगळी मदतही असते त्यांची. दत्त जयंतीला आमच्या खूप मोठा सण, आम्ही आता तो सणच झाला आमचा की दत्त जयंतीला यायचं आणि तिथे अटेंड करायचा तो उत्सव त्याच्यावरती असतो. आणि त्या त्या सणामध्ये, त्या उत्सवामध्ये गद्रे विचारपूस करतात की तुम्हाला काय हवं आहे, काय नको आहे. आणि आजही ते घरी येतात, जेव्हा पण ते साईटवर येतात घरी येतात आणि ते विचारपूस करतात. तुषार म्हणून आहे इथे, तो पण असो, राकेश आहे, बबन आहे गवारकर, ही खूप मोठे म्हणजे माणसं आहेत आणि त्यांचा खूप चांगला सपोर्ट मिळतो आम्हाला.